विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, तो म्हणजे Jalna विधानसभा मतदारसंघ. जालन्यामध्ये जी काही चुरशीची लढत आपण बऱ्याच वर्षांपासून पाहत आलो आहे, तीच लढत यंदाही होते, पण समीकरण थोडंसं हलकंसं वेगळं आहे. याचं कारण असं की लोकसभेचा प्रभाव आहे. लोकसभेमध्ये जे काही मतं महाविकास आघाडीला मिळाली, काँग्रेसची जी काही भरारी झाली आणि महायुतीची जी काही पिछेहाट झाली, याची जर गणितं तपासली तर निश्चित स्वरूपात इथं वेगळे वेगळे कयास लावले जात आहेत, वेगवेगळे अर्थ तर्क काढले जात आहेत, गणिती आकडे पुढे येत आहेत. पण या सगळ्यांमध्ये अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे ते म्हणजे जातीय समीकरण, स्थानिक पातळीवरचं राजकारण आणि पारंपरिक दुश्मनी. आता या पारंपरिक दुश्मनी फक्त गोरंट्याल आणि खोतकर यांची आहे का? तर बिलकुल नाही. कोणत्या आहेत या दुश्मन्या, कोणते राजकीय विरोधक आणि याचा प्रभाव कसा थेट निवडणुकीवर पडेल, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं मात्र नक्की करा, कारण पुढचे 8-15 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. बरेच जण म्हणतायत की 23 तारखेपर्यंतच हे सगळं चालणार आहे. बिलकुल नाही. सध्याचं वातावरण पाहिलं तर सत्ता स्थापन करण्यामध्येही मोठा वेळ जाणार आहे. ते पाहता किमान जी काही समीकरणं जुळवण्याचे आहेत किंवा जे काही घडामोडी पुढे येतात या घडामोडीचा तपशील आणि एक तिसरा अँगल समजून घेण्यासाठी आपलं चॅनल बेस्ट आहे असं असू शकतं, असंही बोललं जातं. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता विषयाकडे वळत असताना आपण जर जालन्याचा एकंदरीत विचार केला तर जालना अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. लोह, पोलाद किंवा एकंदरीत व्यावसायिक क्षेत्रासाठी जालन्याची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. दुसरी ओळख अशी की इथले जे काही राजकीय गणितं तपासली तर रावसाहेब दानवे लोकसभा म्हणजे जालना लोकसभामध्ये आपलं वर्चस्व कायम अनेक वर्षांपासून त्यांनी ठेवलं होतं. पण 2024 लोकसभा इलेक्शन्समध्ये जे काही घडलं ते कधीही घडलेलं नव्हतं आणि कल्याण काळे यांनी मोठ्या फरकाने विजय संपादन करत त्यांना मात दिली होती. पण आता Arjun Khotkar यांची ही लढाई असणार आहे. Arjun Khotkar यांची लढाई जरी असली तरी जे काही आता खासदार आहे कल्याण काळे यांच्या पक्षाचे जे काही उमेदवार आहे Kailas Gorantyal यांची स्थानिक पातळीवरची पकड अत्यंत मजबूत सांगितली जाते. याचं कारण असं की जे काही एकंदरीत लोकसभा मतदारसंघाचा क्षेत्राचा विचार केला तर या क्षेत्रामध्ये 30% ग्रामीण भाग मतदार आहेत, म्हणजे ग्रामीण भागात आहेत आणि 70 किंवा 65 ते 70च्या आसपास जे काही मतदार आहेत ते शहरी भागातले आहेत आणि शहरी भागावरचा जो होल्ड आहे तो Kailas Gorantyal यांचा मजबूत असल्यामुळं समीकरणं स्पष्ट स्पष्ट दिसून येऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या जालन्यातून OBC असेल किंवा मराठा असेल आरक्षणाच्या संदर्भात या आंदोलन चळवळीला सुरुवात झाली होती आणि सगळ्यात मोठा प्रभाव मराठा फॅक्टरचा कुठे पडला असेल तर तो अर्थातच जालन्यामध्ये पडला होता. पलीकडे घनसावंगी आहे, घनसावंगीचे जे काही समीकरणं आहेत त्याबद्दलही आपण व्हिडिओ करणार आहे. पण राजेश टोपे यांची जी काही ताकद आहे त्या ताकदीचाही उपयोग इथं होऊ शकतो. जालन्याच्या एकंदरीत गणितात सध्याच्या हिशोबानं जर विचार केला तर निश्चित Kailas Gorantyal पुढे आहेत. याच्या पाठीमागं जातीय समीकरण आपण पाहिलं, स्थानिक पातळीवरचं राजकारण आणि जातीय समीकरणही पाहिली. पण त्याच्यानंतर आणखी महत्त्वाचे मुद्दे घ्यायचे झाले तर अर्जुन खोतकर यांचे जे काही विरोधी आहेत ते म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे म्हणजे बऱ्याच दिवसांपासून यांच्यात शीतयुद्ध चालू असतं. अर्थात काल परवा ते त्यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांनी विनवणी केली आणि माझ्या प्रचाराला या असं त्यांनी विनंती केली. त्यानंतर रावसाहेब दानवे यांनीही ती मान्य केली. अर्थात त्यांनी बोलवलं नसतं तरी मी प्रचाराला जाणार होतो असंही त्यांनी स्टेटमेंट दिलं. पण या सगळ्या समीकरणात एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये रावसाहेब दानवे हे अर्जुन खोतकर यांना पुष्पगुच्छ देत असताना एका कार्यकर्त्याला लात मारतात. तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे पुन्हा एकदा अनेक वाद निर्माण झालेत, अनेक प्रश्न निर्माण झालेत, अनेक चर्चाही निर्माण झाल्यात. अर्थात ज्या कार्यकर्त्याला ती लात बसली होती तो कार्यकर्ता म्हणतो आम्ही बऱ्याच दिवसापासूनचे मित्र आहे आणि मिश्किलपणे त्यांनी मला ही लात मारली, त्यामध्ये सिरियसली इश्यू असा काही नव्हता. पण अर्थात व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला आहे आणि याच्यामुळे त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे खरोखरच ते मतदान करतील का, कारण खोतकरांनी रावसाहेब दानवे यांच्या निवडणुकीवेळी फारशी एफर्ट्स घेतले नव्हते, मतदाना प्रक्रियेत सहभाग जास्त नोंदवला नव्हता, यामुळे त्यांचा पराभव होऊ शकला किंवा याच्यामध्ये ते एक कारण असू शकतं असंही बोललं जातं. त्यामुळे आता राजकीय बदला घेण्यासाठी रावसाहेब दानवे ते मदत करतील का हा प्रश्न आहे. यातला दुसरा फॅक्टर असा आहे की त्यांचे जे काही बंधू आहेत भास्कर दानवे, भास्कर दानवे यांना या निवडणुकीत निवडणूक लढवायची होती, त्यांची तयारी मोठी झालेली होती, पण ऐनवेळी माजी केंद्रीय मंत्र्याच्या जिल्ह्यातच बंडखोरी किंवा अपक्षाचं प्रकरण होऊ नये म्हणून त्यांना माघार घ्यावी लागली असली तरीही ते आतून किती मदत करतील आणि याची समीकरणं किती प्रमाणात यशस्वी होतील महायुतीच्या हिशोबाने हे सांगणं कठीण असलं तरीही जो काही अंतर्गत वाद आहे तो मात्र महायुतीला नडणारे. सोबत दलित मत किंवा बहुजनांची सगळी मतं आहेत. मुस्लिमांचा एक वेगळा फॅक्टर जो काँग्रेसकडे जोडलेला आहे. 2019चे विचार केले तर MIM होता, वंचित होता, त्यामुळे मुस्लिम आणि दलित मतांचं समीकरण वेगळं होतं. पण आता वंचित आणि MIM दोघांचीही फारशी चर्चा नसल्यामुळं इथलं गणित हे वेगळं असणार आहे आणि दलित आणि मुस्लिम मतांचं जे ध्रुवीकरण आहे, एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीकडे जाऊ शकतं, मराठा फॅक्टरचंही मतदान त्यांना जाऊ शकतं असंही बोललं जात आहे. आणि अर्थातच शहरी भागातला त्यांचा जो होल्ड आहे याचाही त्यांना फायदा होऊ शकतो. विशेष म्हणजे गणपती विसर्जनाच्या वेळी जी काही घटना घडली त्याचाही फटका अर्जुन खोतकरांना बसू शकतो अशीही चर्चा आहे. पण एकंदरीत या मतदारसंघातून कोण बाजी मारेल, कोण मैदान मारेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.